तो दोस्तो, आज आहे भूमिपूजन. तर आजची भूमिपूजनची रेसिपी काय आहे ते बघूया. तर हा कट कसला आहे बघूया. तर नाही, हा मटणाचा कट नाही आहे, तर हा आहे अं, हिरव्या मुगाची आमटी. तर ही हिरव्या मुगाची आमटी आणि त्याचा कट आहे. आज भूमिपूजनला असं मस्तपैकी छान रेसिपी बनवलेली आहे स्पेशल, ती तुम्हाला आज दाखवणार आहे. तर हे आहे पनीरची भुर्जी. पनीर कुस्करायचं नाही तर खिसणीवर घासायचं आणि त्याची भुर्जी करायची. खूप छान लागते भुर्जी ही, अशी अंड्याच्या कोशिंबीर सारखी होते. तर ही आहे पनीरची भुर्जी. <clears throat> आणि ह्या आहेत तांदळाच्या पिठाच्या पातोळ्या. ही हळदीची पानं असतात. ह्या हळदीच्या पानात तांदळाचं पिठाचं मळायचं आणि वाफवून घ्यायचं हळदीच्या पानात आणि ह्या पातोळ्या बनवायच्या. आज भूमिपूजन असल्यामुळे ह्याचा मान असतो. आणि हे आहे, बघूया कशाची भाजी आहे, मला पण माहित नाही. हे आहे आहे बटाट्याची भाजी आहे. बटाटा आणि दोडक्याची भाजी. मी जेवलोय खरं मलाच माहित नाही की ती कशाची आहे. तर चला पुढचा व्हिडिओ बघूया. तर हे आहे रत्नागिरी तांदूळचा भात. तर आजचा मेनू आहे. आणि हे आहे गरमागरम लुसलुशीत चपाती, पण आज आपण चपाती खाणार नाहीये. आणि हे आहे गुळवणी. त्या पातोळ्याबरोबर गुळवणी पण करतात. बहुतेक नारळाच्या दुधाची बनवतात काय की असं मला वाटते. हा, तेच असणार. तर गुळवणी त्या पातोळ्यात कुस्करून खायचं आणि याच्यामध्ये तूप सोडायचं. तूप आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असते. हा. तुपानं कधीही वजन वाढत नाही. तुपामध्ये हाडांमध्ये जे मजबूती येते ती तुपामुळे येते. त्यामुळं डॉक्टर सांगतात की तूप खावं. तर हा आपला आजचा मेनू आहे. तर बघून घ्या किती छान मेनू आहे आजचा, पातोळ्या आणि पनीर भुर्जी. Thank you.